तुकाराम शेठ आम्ही आलो तर आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर खाली मान घालून उभं राहू, श्रीकांत शिंदे समोर खाली मान घालून उभे राहू. परंतु अशा वेळेला निर्भीडपणे भूमिका मांडणार मांडणारे नेतृत्व आपल्याला हवं होतं आणि ते निश्चितपणे शरद म्हात्रे यांच्या स्वरूपात आपण बघूया. ते जरी ते जरी एका राजकीय पक्षाचा असेल, तो जरी सत्तेत असेल, परंतु त्यांना जाब विचारण्याची त्याची हिंमत आहे. मला वाटतं ती हिंमत या बदलापूर शहरात दुसरा कुठलाही नेता करू शकत नाही. मी याची कबुली देतो. आमचा वामन म्हात्रे जरी असला, रामभाऊ पाटकर जरी असला तरी आम्ही ती हिंमत दाखवणार नाही, कारण आम्ही कुठेतरी बांधलेले. पण निश्चितपणे शरद म्हात्रेंनी जर मुख्यमंत्र्यांना आवाज दिला तर आम्ही कुठेतरी शरद म्हात्रेंच्या मागे उभा राहायची आम्ही हिंमत दाखवू शकतो. आम्ही जरी बोलले नाही तर त्यांच्या सोबत आम्ही राहू आणि त्यांच्या मागे ठामपणे आम्ही त्यांच्या नेतृत्व स्वीकारून त्यांच्या मागे उभं राहून प्रशासन असो, लोकप्रतिनिधी असो, यांना जाब उठव उठवण्यासाठी निश्चितच त्यांच्या पाठीमागे आपण सर्वजण सक्षमपणे उभे राहू असं मला या ठिकाणी वाटतंय. आंदोलनाची दिशा आपल्याला ठरवायची, आंदोलन आज ठरेल पण तो न संपणारा असं आंदोलन असेल. या सगळ्या समितीचे अध्यक्ष शरद जयराम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व प्रमुख पाहुणे, पदाधिकारी आणि सर्व बाधित शेतकरी यांच्या उपस्थितीत आज येथे संपन्न होत आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की ही रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन आल्याच्या नंतर अनेक समस्या उद्भवल्या. अनेक शेतकरी बांधवांनी आपली वडिलोपार्जित जमिनी ज्या राखून ठेवल्या होत्या, आज ते उद्या आपल्या मुलाबाळांसाठी किंवा कुठल्या व्यापार उद्योगासाठी त्याचा भविष्यात उपयोग होईल, पण त्याची किंमत एक शून्याच्या पातळीवर आलेली आहे. कारण ती टी डी आरच्या स्वरूपात आपल्याला देताही येत नाही, शासन ॲक्विजिशन पण करत नाही आणि विकास विकास स्वतःही विकसित करू शकत नाही किंवा बिल्डर ते विकसित करणार नाही. अशी फार मोठी समस्या या बदलापूर ग्रामीण भाग आणि किंबहुना आता संतोषने सांगितलं संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. परंतु सध्या आपण आपल्या तालुक्याचा विचार करून नंतर वेगवेगळ्या तालुक्यात ज्या ज्या संघटना आहेत त्यांच्याशी संलग्न होऊन पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू, पण कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे. आपल्या शेतकरी भूमिपुत्रांच्या बरोबरच तीन हजार बदलापूर शहरातील ज्या गृहनिर्माण सहकारी संस्था आहेत त्यांचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक अशा इमारती आहेत की जीर्ण अवस्थेत झालेल्या आहेत, पण त्यांचा काही विकास करू शकत नाही, त्यांच्यावर टी डी आर लोड करू शकत नाही, त्याच्यामुळे कोणताही विकासक त्या ठिकाणी विकसित करण्यासाठी येत नाही. ज्या ज्या इमारतीला शॉपिंग असेल तर ती शॉपिंग न मिळाल्यामुळे ती सुद्धा विकसित होऊ शकत नाही. अशा वेळेला शासनाकडे बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून असेल किंवा राजकीय पक्षांच्या माध्यमातून असेल, आम्ही वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी सर्वच राजकीय पक्षांनी याच्यासाठी प्रयत्न केले, निवेदने दिली, अनेक बैठका झाल्या, परंतु त्यातून काही मार्ग निघाला नाही.
शासनाकडे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी यांच्याकडे सुद्धा बैठकी झाली. वेळोवेळी अधिकारी, पहिल्या वेळेला युडीचे अधिकारी पॉझिटिव्ह होते, परंतु इरिगेशनचे अधिकारी निगेटिव्ह होते, परंतु त्यांची मानसिकता नंतर सर्वच अधिकारी निगेटिव्ह झाले आणि कुठेतरी हा विषय ही लालफीत म्हणजे नोकरशाह वर्ग तिला कुठेतरी अडवणूक करत आहे. शासनाचे जे प्रतिनिधी असतात ते आपले प्रतिनिधी असतात, मुख्यमंत्री असो उपमुख्यमंत्री असो, आज आपलं शासन आहे आपण बोलतो, पण कुठेतरी आपलंही कुठलाही शासन असलं तरी कुठेतरी आवाज उठवल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय कोणीही आपल्याला दाद देणार नाही. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जर तुम्ही दबाव जर निर्माण केला, खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन जर रेटा जर निर्माण केला तर मराठा आरक्षणाचा विषय आपल्या समोर आहे. जरांगे पाटील सुरुवातीला एकाकी लढत होते, एकाकी लढत असताना कुठेतरी पोलिसांच्या बरोबर संघर्ष झाला, संघर्ष झाल्याच्या नंतर त्याची व्याप्ती वाढली, अखेर मराठा समाज त्या ठिकाणी एकवटला आणि अनेक प्रकारचे जे शक्य नसलेले सुद्धा कायद्यात बसत नसताना सुद्धा काही जी आर काढले गेले, म्हणजे कुठेतरी एक रेटा निर्माण केला, परंतु कुठेतरी नंतर आंदोलन भरकटल्यामुळे असेल किंवा योग्य दिशेने न गेल्यामुळे असेल, त्याला फाटे फुटले, तो भाग वेगळा. परंतु आपल्याला त्यातून एकच गोष्टी गोष्ट घ्यायची आहे की आपल्याला कुठेतरी आंदोलन करावं लागेल, कुठेतरी शासनाला भाग पाडावं लागेल. काल आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांना आपण भेटलो, कुठेतरी ते शासनाची सुद्धा मानसिकता, त्यांना निवडणुका लढवायच्या असतात, आता आचारसंहिता लागणार आहे. आमदार साहेबांकडे मी काल तो प्रश्न उपस्थित केला, त्यांनी सुद्धा एक विषय मांडला की अनेक कारणे आहेत आपल्या भागाला पूर येण्यासाठी, जी आपण आपल्या याच्यावर ग्रुपवर मला वाटतं की येतात आहेत, त्याचा मी काय या ठिकाणी उहापोह करत नाही. पण अनेक कारणांपैकी एक कारण म्हणजे या उल्हास नदीलाच बराचसा पाणी डॅम सारखा अडला जातो. नाही, उल्हास नदीच्याच पात्रात तिथे तर जर जे ठेवे वाढवले ठेवे वाढवले तरी तो पाणी बऱ्यापैकी पास होईल. मला वाटतं आमदार साहेबांनी सुद्धा आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून तो एक मोठा पूल त्या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे. तो झाल्याच्या नंतर सुद्धा त्यातनं बराचसा बदलावला रिलीफ मिळेल. पोळशीर धरणाचा विषय आहे किंवा तो अनेक विषय आहेत की ज्या ठिकाणी खोलीकरण असो नदीचं, त्यातनं हे पूररेषा कमी होणार. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे का पुनर्सर्वेक्षण पहिल्यापासून राजकीय पक्षांची आमची मागणी कुठे चुकलेली आहे विस्पुते साहेब, का आम्ही पुनर्सर्वेक्षणची मागणी केली. पुनर्सर्वेक्षण ही न होणारी गोष्ट आहे, त्यात तुम्हाला टेक्निकल अनेक बाबी आहेत आणि ती पुनर्सर्वेक्षण केल्याच्या नंतर सुद्धा ती ते पूर दाखवणारच आहे. का दोन हजार पूर का निकष काय पकडले, शंभर वर्ष आणि पंचवीस वर्ष, दोन हजार पाच साली सगळीकडे पूर होतात. दोन हजार पाचचा जर निकष ठेवला तर ते काय आपल्याला त्यातनं रिलीफ होणार नाहीये. पुनर्सर्वेक्षण जरी केला तरी त्यातनं फार ती जी सदोष लाईन आहे, म्हणजे फार गणेश चौकापर्यंत लाईन गेलेली आहे, दत्त चौकाचं दत्त मंदिर पण मला वाटतं या पूर लाईन मध्ये आहे.
इथे वडवलीच्या पण वरती टेकडीवरचा भाग आहे तो सुटेल, पण तो फार एक दोन टक्का तो भाग आहे तो चुकून झालेला आहे. पण तो आपल्याला खरा जो काम करायचा आहे तो आंदोलन यासाठी केलेलं आहे. तो सर्वेक्षण निर्वेक्षण आम्हाला माहिती नाही. आम्हाला काय माहिती आहे, तुम्ही युडी युडीच्या माध्यमातून जर डीसी रूल आहे त्यातच तो बदल केला पाहिजे आणि जी पुराची पातळी आहे तेवढे तुम्ही दोन मधले आम्ही स्टील ठेवायला तयार आहेत, आवश्यक त्या त्या गोष्टी करायला तयार आहेत, पण त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही एफ एस I reduce करा, एकचा एफ एस I द्या, दोनचा नका देऊ, टी डी आर नका देऊ, पण बेसिक एफ एस आयला तरी लोकांना तुम्ही परमिशन द्यायला मान्यता द्या अशी कुठेतरी आपली मागणी आहे. पण तो मागण्या आपल्या नुसत्या हवेत वल्गना करून काही उपयोग नाही, त्यासाठी आपल्याला रान पेटवायला लागणार आहे, आंदोलन करणार. आज एक दिवस एक दिवस आपण मोर्चा नेला आणि समजा हजारो लोक त्या ठिकाणी जमलो आणि मोर्चा झाला, प्रेसला बातमी आली, मीडियाला सगळं आलं, आपण व्हॉट्सअप फेसबुकवर ते शेअर केलं, थंब केलं, त्यातूनही काही उपयोग होणार नाही. आंदोलन हा सातत्याने करावा लागणार आहे. आजपासून जो आंदोलन आपलं सुरू झाला पाहिजे तो विधानसभेपर्यंत किंबहुना आपल्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन सुरूच राहिला पाहिजे. आपल्याला अतिशय चांगलं नेतृत्व ते या ठिकाणी मिळालेलं आहे. जर जरांगे ही किमया करू शकतो तर शरद म्हात्रेच्या निश्चितपणे ती ताकद आहे. आज आपण बघतो आंदोलनाची दिशा काय ते सांगतीलच, परंतु आंदोलनाला ते खूप मोठी ताकद आहे. एखाद्या गावाने मतदानावर बहिष्कार टाकला तर त्याची एक मोठी हायलाइटेड बातमी होते. तर आज खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला उल्हासनगरच्या उगमापासून तर त्यांच्या शेवटापर्यंत अशी कितीतरी गावं निघतील ती भविष्य ती आपल्याला या ठिकाणी बाधित आहेत आणि काही लोकांना माहिती नाही की आपण बाधित आहेत किंवा होणार आहेत. अशा वेळेला सर्वच गावांनी त्या ठिकाणी भाग घेतला पाहिजे. आणि नुसता हाच मुद्दा नाही तर या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांची ही संघटना संघटनेला बळ मिळालं पाहिजे. नुसतं एवढी ताकद निर्माण झाली पाहिजे की भविष्यात जे शेतकऱ्यांच्यावर अन्याय होणार आहेत ते थांबले गेले पाहिजे. आज शेतकरी आपला युनायटेड नाही आहेत. आज समजा उल्हासनगर सारखे जे निर्वासित आपलं आपण त्यांना सामावून घेतलं, निर्वासित झाल्याच्या नंतर उल्हासनगर वासियांना आपलं मन मोठं होतं, किंबहुना भूमिपुत्रांनी आतापर्यंत सर्वांना सामावून घेतलेलं, अजिबात कोणाला त्रास दिलेला नाही. अशा अवस्थेत उल्हासनगर सारख्या ठिकाणी चार चार पाच पाच एफ एस I त्यांनी कायद्यामध्ये बदल करून घेत दिला, ते त्यांच्यासाठी होतं. पण जो मूळ मूळ भूमिपुत्र आहे, जो त्याग करतोय, ते त्यांच्या कुठेतरी त्यांच्या विरोधातच शासन भूमिका आहे. मी तर बोलतो भूमिपुत्रांच्या विरोधातच शासन आहे असं म्हणायला सुद्धा आपल्याला या ठिकाणी जागा राहते. आम्ही जरी शासन शासनामधले असलो तरी या शब्द वापरतो, कारण काल परवाच त्यांनी एक निर्णय घेतला. आज आपण बघतो की या सगळे जे गार्डन या शहरात उभे राहतात, हे रस्ते उभे राहतात, जर आपण सातबारा सोडला तर कुठेतरी आपल्या भूमिपुत्रांचे सातबारे जे आहेत, वीस फुटी रोडला आपल्याला गेले आहेत, लेआउटचे गार्डन आपल्या सातबाऱ्यावर आहेत. पण मला त्यात काय आक्षेप घ्यायचा नाही, पण त्याचं जे कंपन्सेशन आहे आज आपण जो टी डी आरच्या माध्यमातून जो आपले जे प्लॉट आपल्या ज्या जागा नगरपालिकेला हस्तांतरित करतो त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला एक एफ एस आय होता, तो अगदी तटपुंजा होता. त्याच्यानंतर त्याचा दोन एफ एस आय केला. दोन एफ एस आय ठीक आहे बाबा, एफ टी डी आरला किती भाव आहे तो पण एक वेगळा विषय, त्याच्यावर पण मी बोलतो. म्हणा दोन टी डी आर केल्याच्या नंतर आता परत त्यात बदल केला आणि वन पॉईंट थर्टी फाय त्यांनी टी डी आर त्यांनी नवीन कन्स्ट्रक्शन टी डी आरचा एक नवीन त्यांनी जो नियम आणला तो पण शेतकऱ्यांच्या दृष्टीने तो चुकीचा आहे, त्याच्यासोबत सुद्धा आवाज उठवावा लागेल. किंबहुना शेतकरी एकत्रित नसल्यामुळे हा परिणाम होतो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, टी डी आर लोड करण्याकरता नगरपालिके आणि अर्धा प्रीमियम वापरला पाहिजे, अर्धा आपला टी डी आर लोड केला पाहिजे. आज टी डी आरची किंमत ही रद्दी पेपरी झालेली आहे, कारण नगरपालिकाच प्रीमियम देते, नगरपालिकाच अँसिलरी देते, तिकडे रिडेव्हलपमेंटचा टी डी आर हे मिळतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा टी डी आर घेण्याला नगर त्याची बिल्डर येत नाही, त्याच्यामुळे ह्या टी डी आरची किंमत कमी झालेली आहे. टी डी आरची किंमत कमी झालेली आहे,
तेरा हजारचा टी डी आर सहा हजाराला विकायला लागला.
टी डी आरची किंमत कमी झालेली आहे म्हणजे आपल्या जमिनीची किंमत कमी झालेली आहे, लक्षात घ्या. त्यात परत हा T D R one point thirty five करून त्याची मूल्यच कमी करण्याचा हे शासनाने घाट घातलेला आहे. मला याच्याबद्दल एकच म्हणायचं आहे की इथे कुठेतरी भूमिपुत्रांना गृहीत धरला जातो. त्यांना माहिती आहे भूमिपुत्रांना किती अन्याय करा हे लोक सहन करतात, हे आपला जिंदाबाद करतच फिरणार आहेत असं आपल्याला गृहीत धरलं जातं. आणि भूमिपुत्रांच्या बद्दल मी एकच म्हणेन, जरी अनेक मोठ्या संख्येने हल्ली सगळं मतांचं राजकारण झालेलं आहे, परंतु मी या ठिकाणी सांगतो, जरी भूमिपुत्र आता संख्येने कमी झालेले असले तरी भूमिपुत्राच्या एक ताकद आहे. एक भूमिपुत्र एक लाखाच्या बरोबरीची तो ताकद ठेवून येतो, एवढी त्याची क्षमता आहे. कारण आपला प्रत्येक भूमिपुत्र हा लोकांना सामावून घेतो. त्याचं मैत्री लिस्ट जर एवढी बघितली तर फेसबुकवर जशी पाच पाच हजारची मैत्री लिस्ट असते तर मला वाटतं एक एक जरी साध्यात साध्या आपल्या भूमिपुत्राची एक ताकद असते, त्याचे शंभर एक मित्र तर कुठेच नसतात. असे खूप मोठे, कारण अडी अडचणीला वेळ प्रसंगी समाजाव्यतिरिक्त जे बाहेरून आलेली मंडळी आहेत किंवा कोणी असो त्यांच्यासाठी धावून जाणारा वर्ग म्हणजे हा भूमिपुत्रांचा वर्ग आहे, त्यांना आपल्या सामावून घेतलेला आहे आपण. तर अशा परिस्थितीत कुठेतरी आपल्यावरच अन्याय होतो अशी कुठेतरी जाणीव आणि भावना आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि आपण पेटून उठलं पाहिजे. आणि आपल्या सर्वांच्या सुदैवाने आज अवि पातकर व्यावसायिक आहेत, मी राजकारणात आहे, व्यावसायिक आहे, तुकाराम शेठ आहेत, आमच्या कुठेतरी स्वतःचे पण काहीतरी हितसंबंध असतात. तुकाराम शेठ आम्ही आलो तर आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर खाली मान घालून उभं राहू, श्रीकांत शिंदे समोर खाली मान घालून उभे राहू, परंतु अशा वेळेला निर्भीडपणे भूमिका मांडणार मांडणारे नेतृत्व आपल्याला हवं होतं आणि ते निश्चितपणे शरद म्हात्रे यांच्या स्वरूपात आपण बघूया. ते जरी ते जरी एका राजकीय पक्षाचा असेल, तो जरी सत्तेत असेल, परंतु त्यांना जाब विचारण्याची त्याची हिंमत आहे. मला वाटतं ती हिंमत या बदलापूर शहरात दुसरा कुठलाही नेता करू शकत नाही. मी याची कबुली देतो. आमचा वामन म्हात्रे जरी असला, रामभाऊ पातकर जरी असला तरी आम्ही ती हिंमत दाखवणार नाही, कारण आम्ही कुठेतरी बांधील आहेत. पण निश्चितपणे शरद म्हात्रेंनी जर मुख्यमंत्र्यांना आवाज दिला तर आम्ही कुठेतरी शरद म्हात्रेंच्या मागे उभा राहायची आम्ही हिंमत दाखवू शकतो. आम्ही जरी बोलले नाही तर त्यांच्या सोबत आम्ही राहू आणि त्यांच्या मागे ठामपणे आम्ही त्यांच्या नेतृत्व स्वीकारून त्यांच्या मागे उभं राहून प्रशासन असो, लोकप्रतिनिधी असो, यांना जाब उठव उठवण्यासाठी निश्चितच त्यांच्या पाठीमागे आपण सर्वजण सक्षमपणे उभे राहू असं मला या ठिकाणी वाटतंय. आंदोलनाची दिशा आपल्याला ठरवायची, आंदोलन आज ठरेल पण तो न संपणारा असं आंदोलन असेल या सगळ्यांनी नोंद घ्यावी. या आंदोलनाकरता ही आंदोलन का फुकट लढली जात नाही. मी तर बोलतो प्रत्येक वेळेला थोडा मोठा खर्च असतो. कुठला तरी एखादा आवी पातकर येईल, बोलेल माझी अमुक अमुक जागा मी स्पॉन्सरशिप करतो, पण तशी स्पॉन्सरशिप आपल्याला नकोय. आपल्याला छोट्या छोट्या शंभर रुपये असेल, दोनशे रुपये असेल, पाचशे रुपये असेल आणि आवश्यकतेनुसार दीपक म्हात्रे तुम्ही यासाठी पुढाकार घ्यावा. आम्ही एकदम खजिनदार, एकदम अतिशय मोठे माणूस आहे आपल्यात, तो काय विषय नाही. परंतु कुठेतरी प्रत्येकाला जाणीव झाली पाहिजे बाबा ह्या आंदोलनामध्ये माझं काहीतरी योगदान आहे. भले तो शंभर रुपयाच्या स्वरूपात असो, पाचशे रुपयाच्या स्वरूपात असो, मोठ्या रकमा आपल्याला नकोय, फक्त आपल्याला आंदोलनच लढायचंय. आता समजा आपल्याला कुठलं कुठले आंदोलन काय काही फुकट लढलं जात नाही. शे पाचशे हजार दोन हजार एखादं गुगल अकाउंट निपक्ष करा. एक कॉन्ट्रीब्युशन म्हणून मी माझ्याकडनं एक दहा हजार रुपयाची मी या ठिकाणी घोषणा करतो. पैशाला मुद्दा नाही, मी मुद्दाम कमी आकडा का सांगितला, कारण कुठेतरी म्हणजे बिल्डर लॉबी आणि हे असं काही वाटतं कामा नाही किंवा त्यातनं बाहेर या ठिकाणी आक्षेप निर्माण होईल का बाबा हे पैसे जमा करायला लावलेत आणि मग ते सगळं मग काय ते सेटिंग करणार आहेत का काय.
मागच्यासारखं
म्हणजे हा भूमिपुत्रांचं आंदोलन आहे, हा बिल्डर लॉबीचं आंदोलन नाही.
मागे अशा बातम्या आल्या, वदन आल्या, त्याच्यामुळे.
ही अशी पहिली गोष्ट, त्याला रूप द्या. कारण जागा म्हटले म्हणजे तिकडे अधिकारी डायरेक्ट उलटा रिव्हर्स कॅल्क्युलेशन विचार करतात, बाबा एवढी एकर जागा रिडेव्हलपमेंटची एखादी सोसायटी असेल तर पन्नास हजार फुटाचं बांधकाम आहे, एवढा सेलेबल एफ एस आहे, ते जर केलं त्याच्यामुळे कुठेतरी भूमिपुत्रांचं नुकसान होतंय. म्हणून याला कुठेही बिल्डर, याला फक्त भूमिपुत्र आहे की भूमिपुत्र हा एकमेव हा आंदोलनाचं स्वरूप राहिलं पाहिजे. तर यथा योग्य थोडीफार मदत जे सक्षम आहेत ना, जे सक्षम नाही त्यांनी शंभर रुपयाची सुद्धा या ठिकाणी मदत करावी असं मला वाटतं. ती फक्त भावनेपोटी सांगतो, म्हणजे आपला कुठेतरी याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे एवढंच मी सांगतो. मी पुढे काही अधिक काही बोलत नाही, आपणा सर्वांना ही कल्पना आहेच, परंतु यश आपलं एवढं निश्चित ठेवा, फक्त लढण्याची हिंमत आपल्या पाहिजे आणि लढाऊ नेता आपल्या सोबत आहे. शरद म्हात्रे पुढच्या आंदोलनाची दिशा या ठिकाणी स्पष्ट करतील. धन्यवाद.